GST कपातीचा परिणाम आता दिसू लागलाय. ऑक्टोबरमध्ये महागाई अर्धा टक्क्याच्या खाली येईल. युनियन बँकेच्या अहवालानुसार खाद्यान्नाच्या किमतीमध्ये चांगली घट होते. हा ग्राहकांसाठी मोठा दिलासा आहे. GST कपातीमुळे वस्तूंच्या किमती कमी होत आहेत आणि हिवाळ्यात या किमती उणे पातळीवर जातील. त्यामुळे या कपातीचा फायदा तुमच्या खिशाला होणार आहे. सप्टेंबरमध्ये ग्राहक खाद्यान्न किंमत निर्देशांक उणे 2.28 टक्क्यांवर आला. जून 2025 पासून खाद्यान्न महागाई सतत उणे आहे. भाजीपाला, खाद्यतेल, फळे, तृणधान्य, डाळी, अंडी या सर्वांमध्ये घट होईल. इतकंच नव्हे तर इंधन आणि वीज किमतीतही घटतील. ही घसरण ग्रामीण भागात 1.7% आणि शहरात 2.4 टक्क्यांवर स्थिरावले. ग्रामीण खाद्यान्न निर्देशांक उणे 2.17, शहरी उणे 2.47% इतका आहे. तर त्यामुळे आर्थिक वर्ष 2025-26मध्ये महागाई 3.1 वरून 2.6 टक्क्यांवर येईल. ऐन हिवाळ्यातील हा सुखद धक्का मिळणार आहे आणि अर्थव्यवस्थेला गती प्राप्त होणार आहे. भाजीपाला आणि तेलाच्या किमती खाली आल्या, मात्र शेतकऱ्यांनाही योग्य भाव मिळावा अशी अपेक्षा आहे, कारण त्यामुळे थोडाफार समतोल राखला जाईल असं काही अर्थतज्ज्ञांचं मत आहे. एकूणच GST कपातीने महागाईला ब्रेक लागला आहे आणि हा सर्वांसाठी दिलासा ठरणार आहे.